एक भाकर करायची, एक भाकरी करायची आणि थोडी मेथीची भाजी करायची. थोडी भाकर, एक भाकर करायची, मेथीची भाजी करायची.
बरं.
तव्यावर कधी तरी चालते.
उशिरा करते ना.
उशिरा हो, लय उशिरा नको.
हां, 1 वाजता.
हो.
12च वाजली नाही तर.
मग 1ला कर.
हो.
हो. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. संसाराचा खेळ बेगडी, नस्वर हा आपला, हुशार होऊन पहा गड्या रे, का भुलला त्याला. कवी म्हणतो, हा जो संसाराचा खेळ आहे हा बेगडी आहे, आहे बेगडाचा, पण तो आपल्याला वाटतो सोन्यासारखा, तो सोने नाही, बेगड आहे, दुःखरूप आहे. संसार दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्र न दिन तळमळ. आणि तळमळ तर आहे, पण काम क्रोध लोभ ह्या तीन कुत्र्या, काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वढाळ. आपल्या पाठीमागं ह्या तीन कुत्र्या लागलेल्या आहेत, काम क्रोध आणि लोभ, ह्या तीन कुत्र्या. आणि त्या कुत्र्या कशा आहेत? अतिशय वढाळ आहेत, वढाळ. त्या वढाळ कुत्र्या आपल्या पाठीमागे लागलेले आहेत, आपले वचके तोडायला त्या तयार आहेत. म्हणून ह्या संसारामध्ये सावध होऊन ऐक जरा रे, का भुलला त्याला, असं असं कवी आपल्याला म्हणतो. हा जो संसार आहे, तर मग हा आपण ज्यावेळेस संसारात आलो, तर संसारात आल्यानंतर आपल्या पुढं आपण आलोच कशाला याचा आपण विचार नाही करत. आपल्याला परमेश्वरानं हा देह इतका चांगला देह का दिला बाबा, आणि हा देह एवढा चांगला देह दिला आणि चांगला देह देऊन आपल्याला ह्या प्रपंचात धाडलं, पाठवलं, तर कशाला पाठवलं? तर परमेश्वराजवळ जो आनंद आहे तो आनंद घेण्यासाठी आपण पाठवलेला आहे. परंतु इथं आपण आल्यानंतर आपण तो परमेश्वराचा आनंद घ्यायचा विसरून गेलो, परंतु आपण प्रपंचाच्या आनंदाच्या मागं लागलो. प्रपंचाचा आनंद म्हणजे इंद्रियजन्य सुख आहे. आपण पाच इंद्रिय कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय आहेत आपल्याजवळ. तर त्या पाच कर्मेंद्रियानं आपण सुख भोगत असतो. कानानं ऐकण्याचं सुख भोगतो, डोळ्यानं बघण्याचं सुख भोगतो आपण, आणि त्वचे जिभेनं आपण खाण्याचं सुख भोगतो, त्वचेनं काही स्पर्शाचं सुख भोगतो. असं पंचेंद्रियाचे पाच कर्म, पाच विषय आहेत, त्याप्रमाणे आपण हे सुख भोगत असतो. आणि जसं जसं सुख भोगतो ना आपण हे संसाराचं, तसे तसे आपल्याला नरकप्राप्ती होत असतात. त्यामुळं आपल्याला जर नरकप्राप्ती होऊ द्यायची नसल, आपल्याला जर सद्गतीला जायचं असेल तुम्हाला, तर मायबाप आपल्याला काय करावं लागेल, ते प्रपंचाचं नाही, परमेश्वराचं अध्यात्माचं सुख भोगावं लागेल. आणि ते सुख कसं आहे, गीतेमध्ये सांगितले, सुख मात्यंतिकम येतात बुद्धिग्राह्य मतेंद्रिय. आणि ह्या संसाराचा मोह सोडावा लागेल, निर्माण मोहावं लागेल. निर्माण मोह जित संग दोषा, म्हणजे या इंद्रियाला जे सुख भोगतो ना आपण, त्या इंद्रियाला आपल्याला जिंकावं लागेल, त्या इंद्रियाचं सुख आपल्याला सोडून द्यावं लागेल. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्य, नित्य परमेश्वराचं चिंतन करावं लागेल. विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त व्हावं लागेल. द्वंद्वरे मुक्ता, द्वंद्वातून मुक्त व्हावं लागेल. आणि सुख दुःख संज्ञे, सुख दुःखाच्या सुखामधून दुःखामधून बाजूला व्हावं लागेल. सुख दुःख संज्ञे असा असा गच्छन्ती मूढा पद्मोवयम तत्, असा आमूढ झालेला, असा म्हणजे शुद्ध झालेला माणूस माझ्या प्राप्तीला येतो, असं श्रीकृष्ण महाराजांना 15व्या अध्यायात सांगितलं. ते काय म्हणतात, निर्माण मोह जित्संग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैरे मुक्त सुख दुःख संज्ञेर गच्छन्ती मूढा पद्मव्ययम तत्, माझ्या पदाला येऊ शकतो. तर श्रीकृष्ण महाराजांना मग अर्जुनानं प्रश्न विचारला, देवा तुमचं धाम कसं आहे? ते म्हणले, अर्जुना त्या माझं धाम असं आहे, न तर भासय ते सूर्य, त्याला सूर्याच्या प्रकाश त्याला प्रकाशित करू शकत नाही. न तर भासते सूर्य न शशांको न पावको. आणि जो शशांक म्हणजे चंद्र, त्याला म्हणजे आल्हादित करू शकत नाही. तो स्वतःच आल्हादित आहे, ते स्वतःच प्रकाशित आहे. न तर भासते सूर्य न शशांको न पावक आणि यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. आणि जिथं गेल्यानंतर पुन्हा ह्या नश्वर प्रपंचात येण्याची गरज नाही, असं माझं धाम आहे. मायबाबो, ते धाम आपल्याला शोधून काढायचं आहे आणि ते धाम, त्या धामाला, त्या धामाची प्राप्ती आपल्याला करून घ्यायची. आपल्याला ह्या संसाराच्या राजकारणाच्या याच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. ज्या माणसाला परमेश्वर पाहिजे त्यानं ह्या संसाराच्या भानगडीत पडू नये. जगात काय चाललंय ते आपल्याला काही घेणं नाही देणं नाही. ते जगाचं काय चाललंय त्याच्यावर आहेत ना अधिकारी लोक, PM Modi येतं, अमित शहा येतं, ते बघतील काय बघायचं तर. पण आपलं काम काय आहे? आपलं काम परमेश्वराचं चिंतन करणं आहे. आपलं काम त्या परमेश्वराचं धाम प्राप्त करून घेणं आहे. आणि ते धाम न तर भासे ते सूर्य न शशांको न पावक आणि यद्गत्वान निवर्तन ते तद्धाम परमम, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. मग अर्जुन म्हणलं त्या धामाला मी कसा येऊ? ते म्हणले त्याच्यासाठी 6 प्रमाणपत्र आपल्याला पाहिजे. तर कोणते प्रमाणपत्र पाहिजे? निर्माण मोह झालं पाहिजे आपण, म्हणजे संसाराची आसक्ती आपली सुटली पाहिजे. निर्माण मोह जिथं संगदोषा, म्हणजे ह्या इंद्रियावर आपला ताबा राहिला पाहिजे. जे 5 कर्मेंद्रिय आहेत, कान नाक डोळे, कान नाक डोळे त्वचा आणि जीभ, हे असे 5 इंद्रिय आहेत. 5 म्हणजे त्या इंद्रियांना आपण सुख भोगत असतो, ती इंद्रिय आपल्या ताब्यात आली पाहिजे. जिथं संगदोषा अध्यात्म नित्य नित्य आपण परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. हे तिसरं. आणि विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त झालं पाहिजे. का विनिवृत्त कामा द्वंद्व मुक्ता, द्वंद्वातून सुख दुःख अशा द्वंद्वातून आपण मुक्त झालो पाहिजे. सुख दुःख संज्ञेर गच्छन्ती मुळा पद्मयंत. आणि मग ते धाम, अशा धामाला आपल्याला प्राप्त व्हायचं आहे बाबा. त्यामुळं आपण जो मुनी आहे, जो संत आहे, त्या संतांना या राजकारणाच्या भानगडीत, या देशाच्या भानगडीत, जगामध्ये काय राजकारण चालतंय ह्या राजकारणात आपण पडलं न पाहिजे. पण मग काय केलं पाहिजे? मन एकाग्र केलं पाहिजे. तर मग म्हणजे आपण कशी झालो पाहिजे? आपण झालो पाहिजे स्थितप्रज्ञ. तर स्थितप्रज्ञ मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा स्थितप्रज्ञस्य कामाशा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशित ऊर्जेत किम. तो जो देवा स्थितप्रज्ञ माणूस आहे, ज्याची बुद्धी एकाग्र झाली, तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाने विचारलं. ते म्हणले अर्जुना तो असा वागतो की प्रजहाती यदा कामान, प्रजहाती म्हणजे सोडून देतो. काय सोडून देतो? कामान सर्वान पार्थ मनोगतात, मनातल्या सर्व कामना सोडून देतो. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतात आणि आत्मन्येव आत्मना तुष्ट, परमेश्वराच्या चिंतनात जो सदा घडून राहतो त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. त्याची बुद्धी एकाग्र झाली असं म्हणावं लागेल. आणि पुन्हा काय पाहिजे म्हणले, पुन्हा कसा वागतो तो? दुःखे सोनं दिग्न म्हणा, त्या माणसानं दुःखात दुःखी व्हायचं नाही. दुःखे सोनं दुग्न म्हणा, सुखे सु वितस्पृहा वित राग भय क्रोधा. वित म्हणजे सोडून द्यायचं, भय राग क्रोध त्यानं सोडून द्यायला पाहिजे. वित राग भय क्रोधा स्थितधीर मुनी इच्छेते. आणि कसं पुन्हा काय पाहिजे त्याजवळ प्रमाणपत्र? ये सर्वत्रान विस्नेह, कोणाबद्दलही त्याची स्नेह नसला पाहिजे. जगाबद्दल कोणचं घर दार पुत्र दार ग्रहादिशू, कोण्याही पुत्राविषयी दार स्त्रीविषयी त्याचा आसक्ती नसली पाहिजे. पुत्र दार ग्रहासू नित्यमचे समचित्तत्व मिष्ट अनिष्ट प्रपत्तीसु. आणि सदोदित तो अनिष्ट प्राप्त झाला काय इष्ट प्राप्त झाला काय त्याच्याबद्दल तो सम असला पाहिजे. नित्यमचे समचित्तत्व, समचित्त पाहिजे त्याचं समचित्तत्व मिष्ट अनिष्ट प्रपत्तीसु. आणि मयी चानेन योगेन, माझी त्यानं अनन्य भावानं भक्ती केली पाहिजे. मयी चानेन योगेन भक्ती विचारीनं विक्त देश सेवितो, आणि एकटा राहायला पाहिजे तो, लय लय लोकात राहायला न पाहिजे. मरतील जन संसदी आणि जनसंसदी त्यांना टाळली पाहिजे. तर असा जो माणूस आहे तो माझ्या प्राप्तीला येऊ शकतो. आणि पुन्हा त्याचं मन स्थिर झालं, त्याची बुद्धी स्थिर झाली, तो स्थितप्रज्ञ झाला असं समजावं लागेल आपल्याला. तर आपण ज्यावेळेस अव्यक्तच होतो, जीव अव्यक्त होता, परमेश्वर अव्यक्त होते, देवता अव्यक्त होत्या आणि प्रपंच बी अव्यक्त होता. तर तिथं आपल्याला शरीर नव्हतं, तिथं आपल्याला बोलण्याची ताकद आपल्यात नव्हती, परमेश्वराला बी शरीर नव्हतं, तो निराकार निर्गुण होता. मग इथं सगुण साकार होतो इथं आल्यावर, आणि ह्या संसारात आल्यानंतरच तो आपल्याला भेटू शकतो, आपल्याला बोलू शकतो. नाही तर आपण मायेच्या वशात आहोत. परमेश्वर तर चैतन्य मायेच्या पलीकडं आहे, चैतन्य पर आहे तो, आणि आपण तर मायेच्या वशात आहोत. मग मायेच्या वशातून म्हणजे तिच्या बंधनातून आपण कवा सुटून जाणार आणि कवा परमेश्वराला भेटणार? पण माया परमेश्वराच्या प्रवृत्तीनं माया आपल्याला त्या मायेच्या बंधातून काढते त्याच्या बंधनातून सोडून देते आपल्याला आणि या प्रपंचात आणते आणि आपल्याला इथं नरदेह देते आणि नरदेह देते आणि मग नरदेह दिल्यानंतर आपल्याला वाचा देते. मग आपण बोलू शकतो, मग परमेश्वर बी येतात, मग परमेश्वरासंग आपण बोलू शकतो आणि मग परमेश्वर बी आपल्याला ज्ञान देऊ शकतात. आणि त्या ज्ञानाप्रमाणे जर आपण चाललो तर आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. आणि कुठं मग कुठं भेटू शकते प्राप्ती? संसारात. मग संसार कोणासाठी रचला? संसार हा केवळ जीवासाठी रचला. परमेश्वराला याची गरज आहे का प्रपंचाची? अजिबात नाही. प्रपंचाला प्रपंचाची गरज आहे का? नाही, अजिबात नाही. देवतेला याची गरज आहे का? अजिबात नाही. मग आहे कोणाला गरज? तर फक्त जीवाला गरज आहे. कारण जीव हा जीवाजवळ कोणताही प्रकारचा आनंद नाही आणि तो आनंद घेण्यासाठी जीवाला इथंच यावं लागेल आणि तो परमेश्वरा येतात, परमेश्वर येऊन आपल्याला ज्ञान देतात आणि त्या परमेश्वराच्या ज्ञानाप्रमाणे आपल्याला चालावं लागेल आणि मग परमेश्वर आपल्याला त्याचा त्याचा आनंद देतील. तर असं हे फक्त प्रपंचातच आल्यावर आपल्याला हे साध्य होऊ शकतंय. पण आपण इथं आल्यानंतर प्रपंचाला भुलतो आपण. प्रपंच म्हणजे काय हेच कळत नाही आपल्याला. आता रावण होता, रावण कशाला भुलला? सीतामाईला भुलला. सीतामाईला भुलला म्हणजे कोणाला भुलला? म्हणजे तिच्या प्रापंचिक शरीराला भुलला. कोणाला भुलला? प्रापंचिक शरीराला भुलला. म्हणजे त्याला प्रपंच कळाला का? एवढा वेदाचा ज्ञानी असताना देखील त्याला प्रपंच समजला नाही. मग अशा त्याला जर प्रपंच समजला नाही तर आपल्यासारख्याला काय समजत? आणि मग हा प्रपंच हा कसा आहे म्हणजे अनाकलनीय आहे, कळत नाही. मग हे कोणाच्या कृपेनं कळत? तर परमेश्वराच्या कृपेनं कळत, गीतेच्या कृपेनं कळत. गीता जर वाचली तर कळत, परमेश्वराची कृपा जर झाली आपल्यावर तर कळत, किंवा आपण म्हणजे साधूच्या संगतीत गेलो तर आपल्याला कळत, तर नाही तर आपल्याला हा संसार कळणं शक्य नाही. हा संसार भौरस्वरूपी असतो आणि बाहेरून त्याचे तो प्रपंचात येतो, खाली येतो आणि त्याला मग खाली आल्यानंतर त्याला हा एवढं प्रपंचाचं शरीर भेटत आहे. आणि तर असा प्रपंच आहे. तर मग हा संसार आहे कसा? तर संतांनी सांगितलं की हा संसार म्हणजे दुःखमूळ आहे, चोहीकडे इंगळ आहे तर आणि विश्रांती नाही या संसारात कुठं, रात्रंदिन तळमळ. आणि सर्वज्ञ श्री Chakradhar Swami महाराजांना सांगितलं की हा जो संसार आहे ह्या संसारामध्ये तीन दोष आहेत. तो अनित्य आहे आणि अनित्य आहे, दुःखमूळ आहे आणि पापरूप आहे. पाप ह्या संसारात आल्यानंतर आपल्याला घडोघडीला आपल्या हातून पाप होते आणि ह्या संसारात आल्यानंतर घडोघडीला आपल्याला दुःख होते. आणि हे दुःख का होतंय? आपल्याला संसार न कळाल्यामुळं. संसार कळाला नाही म्हणून आपण त्याला भुलतो आणि भुलल्यानंतर आपण त्या संसारात गळून जातो, परमेश्वराला विसरून जातो, परमेश्वराचं चिंतन करत नाहीत. आणि मग त्याने सांगितलंय, श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय की ह्या संसाराला अस्वस्थ म्हणतात. निर्माण ते काय म्हणले, ऊर्ध्व मूल, याचं मूळ कसं आहे म्हणले, ऊर्ध्व वर मूळ आहे, मद शाखम आणि अस्वस्थम प्रावर आहे. आणि याला संसाराला पिंपळाच्या झाडाच्या वृक्षाची उपमा दिलेली आहे. हा ऊर्ध्व मूल मदशाख मस्वस्थम प्रावर छंदांशी यश पर्णानी, आणि याचे वेदाचे छंद याचे पानं आहेत. आणि यस्त वेद सवैदवी, आणि याला जो जाणतो ना तो चार वेदाचा ज्ञानी आहे असं समजावा. चार वेद कळतील परंतु हा प्रपंच कळणार नाही. एवढा हा प्रपंच अतिशय दुस्तर आहे, दुस्तर कळायला कठीण आहे. तर काय म्हणले ते, ते म्हणले ऊर्ध्वमूल मदशाख मस्वस्थ प्रावरम छंदांशी यश पर्णानी यस्त वेद सवदेव. आधचे ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा, वर आणि खाली याच्या शाखा पसरलेल्या आहेत. आदर्श ऊर्ध्वम प्रसृतात शाखा आणि याच्या गुणप्रवर्धा विषय प्रवाला, आणि याच्या विषयरूप डहाळ्या ज्या आहेत ह्या तीन गुणानं वाढलेल्या आहेत, रस तम सत्वानं. आपल्या झाडाच्या डहाळ्या पाण्यानं वाढतात, परंतु याच्या डहाळ्या रस तम सत्वानं वाढलेल्या आहेत. ते काय म्हणतात म्हणजे ऊर्ध्वमूल मदशाख मस्वस्थ प्रावर्यम छंदांशी यस्य पर्णानी यस्त वेद सवेदेव. आदर्श वर्धम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाला. आदर्श मुला नेनु संततानी कर्मानुबंधेन मनुष्य लोके. आणि ह्या संसारातले जेवढे लोक आहेत ते सर्व कर्मानं बांधलेले आहेत. न रूपमशे तथोपलभ्यते. ह्या संसाराचं रूप कुठं दिसतंय का? उलट उलट झाड कुठं दिसलं का आपल्याला? नाही. न रूपमशे तथोपलभ्यते नांतोर न चादीर न च संप्रतिष्ठा. त्याचा आधी बी नाही आपल्याला माहीत आणि अंत बी माहीत नाही आपल्याला. नांतोर न चादीर न च संप्रतिष्ठा अस्वस्थ मेनम, आणि ह्या पिंपळा रूपी झाडाला अस्वस्थ मेनम सुविरूढ मूल त्याच्या मुळ्या दृढ झालेले आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे, मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा, अनासक्ती रूपाय शस्त्रानं ह्या मुळ्या छेदून टाकायच्या. मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा. आणि मग काय करायचं आहे, तथा पदंत परिमार्गितयम यस्मिन गतान निवर्तंती भुई. आणि मग आपल्याला त्या परमेश्वराचं जे स्थान आहे ते शोधून काढायचं, ती जागा शोधून काढायची. म्हणजे अस्वस्थमेन सुदृढ मल मत्संग शस्त्रेन दृढेन छित्वा आणि तत पदम तत् परिमार्गितयम यस्मिन गतान निवर्तंती भुये. असं ते स्थान शोधून काढायचं. त्या स्थानाला कोण जाऊ शकते मग? तर निर्माण मोह. आधीच सांगितले मी तुम्हाला, निर्माण मोह झालेला आहे, जितसंग दोष आहे, ज्याने इंद्रिय जिंकलेले आहेत, विनिवृत्त काम आहे, कामातून विनिवृत्त झालेला आहे, द्वंद्वारे मुक्त, द्वंद्वातून मुक्त आहे, सुख दुःख संज्ञ आहेत, सुख दुःखापासून वेगळा आहे तो, सुख मानित नाही आणि दुःख मानित नाही, आणि असा गच्छंती मुडा पद्मव्यक्त. आणि मायबाबा, आणि हा संसार कसा आहे? संसार हा म्हणजे अरे बहिराबाई म्हणतात, अरे हा संसार संसार जसा तवा चुल्यावर आणि आधी हाताने चटके तवा मिळते भाकर. इथं काहीच तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय काहीच मिळत नाही, कष्ट घेतल्याशिवाय काहीच मिळत नाही. परमेश्वराचं स्थान तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं का तर तुम्हाला कष्ट करावं लागतील, परमेश्वराचं चिंतन करावं लागेल सदोदित. मग तो सदोदित चिंतन केलं तर, आणि चिंतनाला पैसे लागत नाही, चिंतनाला म्हणजे वेळ खर्च करावा लागत नाही, तो म्हणजे वेळ न देता चिंतन म्हणजे पैसे न खर्च करता परमेश्वराचं चिंतन होऊ शकतंय. तर ते कसं करायचं? तर आपण धडिता खांडिता परमेश्वराचं चिंतन करायचं. आणि असं जर परमेश्वराचं चिंतन केलं तर आपलं भलं होतंय आणि संसारातून ह्या म्हणजे नश्वर संसारातून, दुःखरूपी संसारातून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्याला जो परमेश्वराचा जो आनंद आहे तो आपल्याला प्राप्त होतो. आणि आपण त्या आनंदाला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम, आणि पुन्हा ह्या संसारात येण्याची त्या माणसाला गरज नाही ज्यांना परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं, तर अशा माणसाला ह्या संसारात येण्याची गरज नाही. म्हणून मायबापो, ह्या गीतेचं म्हणणं ऐका, गीतेचं म्हणणं ऐका, परमेश्वराचं म्हणणं ऐका आणि म्हणणं ऐका आणि परमेश्वराचं चिंतन करा. आणि विनामूल्य आहे ते, आणि विनामूल्य पण चिंतन कसं करायचं? ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. मौन धरायचं आणि अंतरीची जपमाळ करायची आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. असं जर चिंतन केलं तर तुम्हाला चिंतने जीवशुद्धी करणे परसुखाची प्राप्ती निभ्रांत सारी. तर तुमचं जीवन शुद्ध होईल आणि परमेश्वर तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होईल असं मी तुम्हाला निश्चित ठामपणे सांगतो आणि तुमची रजा घेतो. आणि एक विनंती करतो, जर तुम्हाला ह्या म्हणजे Deval official ग्रुप म्हणजे हा गीता ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करणारा आहे ग्रुप आहे. या ग्रुपला जर तुम्हाला हा ग्रुप आवडत असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, नाही आवडत नसेल तर करू नका माय बाबा, तुमच्यावर काय बळजबरी नाही. परंतु ऐकायला हे वाटलं तर बरं वाटत असलं तर या, नसलं बरं वाटत तर येऊ नका माय बाबा, तुमच्यावर काहीच आमची म्हणजे बळजबरी नाही. परंतु आमची एक इच्छा आहे की तुम्ही ऐकायला बी यावा आणि आपलं भलं करून घ्यावं, ऐकून आपलं भलं घ्यावं, एवढीच इच्छा तुमच्या चरणी आहे माझी. आणि मग एवढी इच्छा तुमच्यापाशी प्रगट करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत. मला हे दे ना आणून, काय देते आणून?